अवैधरित्या मातीचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या टेम्पो वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी जप्त करून वनविभागाच्या आगारामध्ये ठेवला होता. दरम्यान चोरट्यांनी टेम्पो आगारातून चोरून नेला. तब्बल दीड महिन्यानंतर या प्रकरणी एका विधी संघर्ष बालकासह सात जणांना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा पथकाला यश आले. सय्यद समीर सय्यद करीम, शाहिद खान, जावेद खान, शेख जुबेर, शेख जब्बार, मस्तान खान, मलंग खान व एक विधी संघर्षग्रस्त बालक, सर्व राहणार नागापूर रुपाला, शेख वाजिद उर्फ शेख सरदार उमर राहणार ताजनगर हिंगोली नाका नांदेड, भंगार दुकानदार एजाज काजी सिराजुद्दीन काजी राहणार गाडेगाव रोड इक्बाल नगर नांदेड अशी आरोपींची नावे आहेत. अवैध माती उत्खनन करून वाहतूक करीत असताना शंकर पिराजी हरकरे यांना टेम्पो वन अधिकाऱ्यांनी पकडला होता. कारवाई होईपर्यंत नागापूर रुपाला येथील वन आगारात हे वाहन ठेवण्यात आले. सदर टेम्पो एक एप्रिलच्या मध्यरात्री आगारातून अज्ञात इसमांनी चोरून नेला. याबाबत मनसेने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनही दिले होते. त्यानंतर एलसीबीने या प्रकरणाचा तपास सुरू केला. दरम्यान चौदा मेच्या रात्री देशी कट्टा बाळगणाऱ्या दोन युवकांना पथकाने ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी केल्यानंतर टेम्पो चोरीचे धागेदोरे मिळाले. सय्यद समीर सय्यद करीम याने वन आगारातून टेम्पो चोरी करून शेख सरदार यांच्याकडे घेऊन गेला. त्याने नांदेड येथील शेख करीम शेख पाशा यांच्या भंगार दुकानात सदर टेम्पो साठ हजार रुपयात विक विकला होता. देशी कट्टा आरोपीने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी सय्यद समीर सय्यद करीमला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यानंतर या गुन्ह्याचा उलगडा झाला. या प्रकरणातील सर्व आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय गजानन गजभारे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, मोहम्मद ताज यांनी केली. या प्रकरणात टेम्पो अद्याप हस्तगत केला नसून आरोपींना उमरखेड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
आपल्याकडे पोस्टे उमरखेड येथे अपक्रमांक दोनशे चोवीस ऑब्लिक चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी अन्वये जो टेम्पो वाहन चारशे सात हा जो फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या हद्दीत लागलेला होता मुरुम चोरीमध्ये, हा टेम्पो यांनी चोरला होता, याची सुद्धा त्यांनी आपल्याला कबुली दिली. आणि याच्यामध्ये हा जो टेम्पो आहे हा यांनी नांदेडला एक भंगार भंगार व्यावसायिक आहे काझी सिराजुद्दीन काझी, गोडेगाव रोड, इक्बाल नगर, नांदेड याच्याकडे विकला आणि हा आरोपी आता फरार आहे. आणि या भंगारवाला जो आहे या व्यक्तीने तो डिसमेंटल करून पुढे दिलेला आहे. तर याच्याबाबत अधिक तपास सुरू आहे आणि याच्यामध्ये एक विधी संघर्ष बालक सुद्धा आहे. टोटल या गुन्ह्यामध्ये आपण सहा आरोपी केलेले आहेत. आणि दुसरं, आता दोन मिनिटात ते L C B P I detail.